Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये असतात. कलाला आता शुद्ध आलेली असते आणि अद्वैत तिची मनापासून काळजी घेऊ लागतो. अद्वैत म्हणतो, चला आता खरे मॅडम झोपून घ्या. अद्वैतला कला म्हणते, तू असं जर वागणार असेल ना तर मी कायमची आजारी पडेल आणि पुन्हा कधीच उठणार नाही. असं म्हटल्यानंतर अद्वैतला वाईट वाटतं आणि तो तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, तू जेव्हा आजारी होती तेव्हा मला वेड लागायची वेळ आली होती, पुन्हा असं मला सोडून जाण्याचा चुकूनसुद्धा तू विचार करायचा नाहीस, असं तो खूप प्रेमाने तिला म्हणालेला असतो. कारण तेव्हा त्याच्या डोळ्यात फक्त आणि फक्त कलाबद्दल प्रेमच असतं हे कलाला सुद्धा जाणवलेलं असतं आणि ती थोडंफार स्मितहास्य करते. दुसऱ्या दिवशी सकाळी कलाला समजतं घरात सगळे आहेत, अनामिका कुठे आहे? अनामिका तर घर सोडून गेलेली असते. आता रोहिणी आणि नैना म्हणतात, हिला तर हे समजायलाच हवंय की अनामिका घर सोडून गेलेली आहे. तर आता रोहिणी येऊन तिला सांगू लागते.